नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या शेतकरी बांधव प्रतीक्षा करत आहेत पीएम किसान महासन्मान निधी योजना 20व्या हप्त्याची. देशातील शेतकऱ्यांसाठी पीएम किसान सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ह्या खूप उपयोगी योजना आहेत. या योजनामधून शेतकऱ्यांना थेट आर्थिक मदत दिली जाते, म्हणजेच त्यांच्या बँक खात्यात पैसे जमा केले जातात. सध्या शेतकऱ्यांना ह्या योजनेच्या पुढच्या हप्त्याची फारच उत्सुकता आहे. त्यांना वाटतंय की पुढचा हप्ता केव्हा येणार, 20व्या हप्त्याची तारीख फिक्स झालेली आहे का? जर झालेली असेल तर नेमकी किती तारीख फिक्स झालेली आहे, म्हणजे किती तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यात पीएम किसानचे पैसे येणार आहेत. त्याचबरोबर पीएम किसानचा हप्ता येण्यासाठी तुम्हाला कोणकोणती नवीन कामे करायची आहेत का? त्यानंतर महत्वाचा प्रश्न म्हणजे पीएम किसान योजना व नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या दोन्ही योजनेचे एकत्र पैसे येणार आहेत का, असे शेतकरी बांधवांचे प्रश्न आहेत. या सर्व प्रश्नांचे अपडेट आज आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, मी मराठी चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पीएम किसान 20वा हप्ता खात्यात येण्यासाठी तुम्हाला कोणकोणती कामे करायची आहेत, त्यामध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमची eKYC complete असणे आवश्यक आहे. त्यानंतर लँड सीडिंग ऑप्शन नो असेल तर ते देखील तुम्हाला येस करणे गरजेचे आहे. त्यानंतर तुमचे आधार बँकशी लिंक असणे गरजेचे आहे. शेवटचे आणि महत्त्वाचे काम, फार्मर आयडी कार्ड हे तुमच्याकडे असणे महत्त्वाचे आहे. शेतकरी मित्रांनो, हा झाला पीएम किसान 20वा हप्ता खात्यात येण्यासाठी तुम्हाला कोणकोणती कामे करावी लागणार आहे याचे उत्तर. त्यानंतर पीएम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ह्या दोन्ही योजनेचे पैसे खात्यात येणार आहे का, असा शेतकरी बांधवांना प्रश्न पडलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पीएम किसानचा 19वा हप्ता भेटून आपल्याला 4 महिन्याच्या वरती कालावधी झालेला आहे. त्यानंतर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा विचार केला तर तो हप्ता 6वा हप्ता भेटून 4 महिन्याचा कालावधी उलटून गेलेला आहे. अशातच शेतकरी बांधवांच्या खात्यात पीएम किसानचा हप्ता जमा होण्यास खूप विलंब झालेला आहे, कारण आपले मोदी साहेब जे आहे ते विदेशी दौऱ्यावर होते, त्यामध्ये हप्ता मिळण्यास विलंब होत आहे असे कृषी विभागाकडून माहिती मिळत आहे. पीएम किसानची तारीख फिक्स झालेली आहे, आपण व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहोत. नमोचा जो हप्ता आहे 7वा, तो प्रत्येकी 2000 रुपये आहे. त्याचप्रमाणे आता येणारा हप्ता देखील 2000 रुपये जमा होणार आहे. जर आपण विचार केला, किसान आणि नमो शेतकरी योजना दोन्ही हप्ते भेटून 4 महिने उलटून गेलेले आहेत. शेतकरी बांधवांना वाटते दोन्ही हप्ते जून महिन्यातच वितरित व्हायला पाहिजे होते, परंतु काही कारणास्तव वितरित झाले नाहीत. पीएम किसान 2000 आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 2000 हप्ता असे 4,000 रुपयाची रक्कम शेतकरी बांधवाच्या खात्यात आधार संलग्न बँक खात्यात जमा होणार आहे. तर नक्की हा निधी कधी जमा होणार आहे? तर मित्रांनो, कृषी विभागाकडून जी अपडेट आली आहे त्यानुसार पंतप्रधान मोदी साहेब परदेशातून परतल्यानंतर म्हणजेच 13 ते 14 जुलै 2025 दरम्यान तारीख जाहीर होऊ शकते आणि 13 ते 18 जुलैच्या दरम्यान शेतकऱ्यांच्या खात्यात हा हप्ता म्हणजेच पैसे जमा होण्याची शक्यता आहे. पीएम किसान योजना पूर्ण झाल्यानंतर लगेचच नमो शेतकरी योजनेचा हप्ता दिला जातो. ही योजना फक्त त्या शेतकऱ्यांना मिळते जे पात्र ठरतात. अंदाजे 93 लाखापेक्षा जास्त शेतकरी ह्या योजनेसाठी योग्य ठरू शकतात. नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याच्या वितरणाआधी 2 दिवस आधी सरकारकडून अपडेट दिली जाते आणि त्यानंतर पैसे दिले जातात. कधी कधी काही कारणामुळे ह्या हप्त्याच्या वितरणात उशीर होतो. उदाहरणार्थ, काही शेतकऱ्यांनी स्वतःच योजना सोडली आहे, काहींची केवायसी पूर्ण नाही किंवा चुकीमुळे त्यांना अपात्र ठरवलं गेलं आहे. हे सगळं तपासण्यात आणि दुरुस्त करण्यात वेळ जातो. तुमचं नाव या योजनेत आहे का आणि तुम्हाला हप्ता मिळणार आहे का हे ऑनलाईन तपासता येतं. RFT sign आणि जे जनरेट झालं असेल तर तुमचं नाव यादीत असेल आणि तुम्हाला हप्ता नक्की मिळेल. शेतकऱ्यांनी आपली पात्रता आणि कागदपत्र वेळेत अपडेट करावीत, कारण ही योजना शेतकऱ्यांसाठी फार महत्वाच्या आहेत. त्या त्यांच्या दैनंदिन गरजा आणि शेतीच्या खर्चासाठी उपयोगी पडतात. सरकारही या योजना योग्य प्रकारे चालवाव्यात म्हणून सतत प्रयत्न करत आहे. शेवटी सांगायचं म्हणजे ह्या दोन्ही योजनांचे पुढचे हप्ते जुलै महिन्याच्या मधल्या किंवा शेवटच्या आठवड्यात येण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी संयम ठेवून अधिकृत घोषणेची वाट पाहावी आणि आपली पात्रता नीट तपासून ठेवावी. त्यामुळे त्यांना वेळेवर आर्थिक मदत मिळेल आणि ते अधिक चांगल्या पद्धतीने काम करू शकतील. निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने विविध योजना राबवल्याने राज्य सरकारच्या तिजोरीवर भार पडलेला आहे. त्यामुळे पीएम आणि नमोचे मिळून 1000 घेणाऱ्या शेतकरी महिलांना यापुढे लाडकी बहीण योजनेतून प्रतिमाह 1500 ऐवजी 500 रुपये देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात या दोन योजनेचा लाभ घेणाऱ्या महिला लाडकीतून वगळल्या जाण्याची शक्यता आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट घेण्यासाठी मी मराठी ह्या चॅनलला नक्की भेट द्या. धन्यवाद.